गेल्या अनेक वर्षांपासून ऊस दराच्या आंदोलनाचा आढावा संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. यंदा सुद्धा याच ऊस दराचं आंदोलन जे आहे ते मोठ्या तीव्रतेनं भडकण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे गेल्या काही वर्षांपाठीमागं ही चळवळ जी आहे ती कुठेतरी थंडावली का असा प्रश्न निर्माण झालेला होता. मात्र यंदाचं वर्ष जर पाहिलं तर यंदाची ऊस परिषद असेल, या ऊस परिषदेनंतर शेतकरी संघटनांनी या ऊस दराबाबत आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळतात. माझ्यासोबत शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद देखील साधणार आहोत की यंदाचं आंदोलन जे आहे ते नेमकं कशा पद्धतीने असणार आहे आणि काय नेमकी प्रमुख जी मागणी आहे ती आहे, काय नेमकं यंदाच्या आंदोलनाची धार कशा पद्धतीने आहे?
खरं तर गेल्या 3-4 वर्षामध्ये ऊसाचा दर हा 3000 ते 31च्या टप्प्यामध्ये राहिलेला आहे आणि प्रचंड प्रमाणात एका बाजूला आम्हाला उत्पादन खर्च वाढलेला आहे, रासायनिक खताच्या किमती वाढलेल्या आहेत, मजुरीचे दर वाढलेले आहेत, उत्पादन खर्च वाढला पण त्या अनुषंगानं आम्हाला हमीभाव मिळत नाही ऊसाचा. आणि म्हणून यावर्षी आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे किंवा साखर संघाकडे सुद्धा सांगितलं आहे, कारखानदारांना सांगितलं आहे, ऊस परिषद घेऊन अगदी हिशोबानं त्यांना 3751 रुपये आम्ही त्या ठिकाणी ऊसाचा पहिला हप्ता आम्ही मागतोय आणि तो त्यांना देणं सहज शक्य आहे. पण हे कारखानदार आणि राज्य शासन यांची मिलीभगत आहे. अखंड महाराष्ट्र पाहतोय, एका बाजूला शेतकरी हा ऊसाच्या चिपाडासारखा वाळा लागलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला कारखानदार मात्र साखरेच्या पोतेसारखं गलेलठ्ठ असे झाले आहेत. आणि मग ही अशी परिस्थिती का आली तर ही केवळ आणि केवळ देवाभाऊंच्या कार्यप्रणालीमुळे आलेली आहे. एका बाजूला देवाभाऊ म्हणतात की मी शेतकऱ्यांच्या बाजूचा आहे, शेतकऱ्यांच्यासाठी मी काम करणारा नेता आहे, पण प्रत्यक्षात कृती करताना मात्र त्यांनी परवाच एक उदाहरण दिलं की या राज्यातले शेतकरी काटामारी करतात, पण काटामारी करत असताना देवाभाऊंच्या जवळ जी यादी आहे ती यादी त्यांनी एकतर जाहीर करावी, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी किंवा या महाराष्ट्राला सांगावं त्यांनी की मी त्यावेळी खोटं बोललो म्हणून, म्हणजे दूध का दूध और पाणी का पाणी होऊन जाईल. दुसऱ्या बाजूला कोल्हापूर शहरामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड ताकदीनं यावर्षी आम्ही ऊसाचं आंदोलन करणार आहे. कारण नागपूरमध्ये तुम्ही बघितलं आहे कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चूभाऊ कडू असतील, राजू शेट्टी साहेब त्या ठिकाणी आंदोलन करतायत आणि त्या मराठवाडा विभागातला प्रचंड ताकदीनं शेतकरी त्या ठिकाणी रस्त्यावरती आलेला आहे. हीच परिस्थिती ऊस उत्पादक शेतकऱ्यांची पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाली आहे. कारण गेल्या 4 वर्षामध्ये आमचा ताळमेळ बसत नसल्यामुळं शेतकरी आता जागृत झालेला आहे. आणि गेल्या 2-3 दिवसामध्ये तुम्ही काही घटनाक्रम बघितला असेल, ऊसाची वाहनं दादागिरी करून या ठिकाणी काही कारखाने परवानगी नसताना चालू करायचा प्रयत्न केला आहे. त्याला आम्ही शेतकरी संघटनांनी मिळून त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी मिळून रस्त्यावरती ती वाहनं अडवलेली आहेत, काही ठिकाणी हवा सोडलेली आहेत, काही ठिकाणी जाळपोळीचे प्रकार झाले आहेत. यानंतर सुद्धा 10 तारखेपर्यंत जर भूमिका राज्य शासनानं योग्य पद्धतीने नाही घेतली तर आक्रमक झालेला शेतकरी या महाराष्ट्राला अखंड पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी आक्रमक होणार आहे, सरकार खरंच नमणार का या सगळ्या आक्रमकतेनंतर?
नाही, मुळात सरकार नावाची जी काही गोष्ट आहे ती खरंच अस्तित्वात आहे का हे शोध घेण्याची वेळ आमच्या शेतकऱ्यांच्यावर झालेली आहे.
कारण पूर्वीचं सरकार वेगळं होतं, आत्ताचं सरकार एकदम एकदम गलिच्छ पद्धतीने कामकाज करणारं सरकार आहे. हे फक्त व्यापारी धार्जिन आहे, सत्ताधार्जिन सरकार आहे. यांना शेतकऱ्यांची कुठल्याही नुकसानीचं पडलेलं नाही. कारण कर्जमाफीचा मुद्दा तर सोडूनच द्या, साधा हमीभाव देणाराचा जो विषय आहे आमचा FRPचा, ते FRPचा 3751 रुपयाची मागणी ही केलेली असताना सुद्धा जे कारखानदार मुख्यमंत्री महोदयांच्या मांडीला मांडी लावून विधानसभेमध्ये बसतात त्यांचं ऐकून मात्र मुख्यमंत्री निर्णय घेतात आणि इथं शेतकरी रस्त्यावरती उपासपोटी झोपायला लागलाय, त्याच्याकडे बघायला मुख्यमंत्र्यांना वेळ नाही. लॅविश जगणं जगणारा एक व्यापारी जसा असतो तसं ह्या मुख्यमंत्र्यांचं वागणं चालू आहे. अगदी नीचपणाचा कळस आहे, त्याला निर्लज्ज मुख्यमंत्री म्हणावं लागेल. पण आम्हाला इलाज नाही, सरकार आहे आणि संविधान आहे म्हणून आम्ही त्यांना मुख्यमंत्री म्हणावं लागेल.
नक्कीच हमी भावावरून अनेकदा प्रश्न जे आहेत ते निर्माण होत असतात. या शेतकरी चळवळीमध्ये सध्या तरुण आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीनं आता ही चळवळ पुढे जाईल?
इकडे पाहायला गेलं तर राज्य शासन म्हणतं की तरुणांच्या हाताला आम्ही काम देतो, तर आता खेडोपाड्यात बघायला गेलं तर तरुणांच्या हाताला कामही नाही झालेले आणि वाढलेले खताचे दर, रासायनिक भाववाढ जर बघितली तर शेतीतून काही मिळेना असं झालेलं आहे. आणि आता हे कारखानदारांनी कोल्हापुरातल्या बघितलं तर मटक्याचे आकडे जसे काढावेत तसे दर प्रत्येकाने काढलेले आहेत. आणि एकंदरीत 16 तारखेला जी ऊस परिषदेमध्ये राजू साहेबांनीच्या नेतृत्वाखाली जी परिषद झाली ती एक ताळमेळ घेऊन एक येणाऱ्या काळातला ऊसाचा दर कसा असावा व त्याच्यावरती किती खर्च झाले आणि किती प्रमाणात मागितलं पाहिजे असा एक रकमी 3751 रुपयाची आम्ही पहिली उचल मागितलेली आहे आणि ती हे कारखानदारांना देणं सहज शक्य आहे. ते कारखानदार कुठं नाकारत आहेत आणि येत्या काळामध्ये पूर्ण तरुणाई ही राजू शेट्टीच्या साहेबांच्या मागं पूर्ण ताकदीनिशी उभा राहणार आहे आणि येत्या काळामध्ये आंदोलन हे आक्रमकपणे तुम्हाला पाहायला मिळेल.
आंदोलनं आक्रमक पद्धतीनं पाहायला मिळते. यंदा 3751 रुपये इतका दर जो आहे तो स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ऊस परिषदेतून मागितला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये जर पाहायचं झालं तर शेतकऱ्याला येणारा ऊसासाठी येणारा खर्च त्या पद्धतीने दर दिला जात नाही, म्हणूनच हे शेतकरी जे आहेत ते दरवर्षी आंदोलन करत असतात. यंदा हे आंदोलन कशा पद्धतीनं जोर धरणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Vishal Pujari, NDTV Marathi, Kolhapur.